मारलाय जनावर दुसऱ्यासने एक सांभाळायला दिली ती.
मध्ये मतदानाचा दिवस होता आणि बदला म्हणून बऱ्याच जणांनी प्रयत्न केलं, पण देवानं परत बदललं.
तिला कळतंय की मागे घ्यायचं का पुढे, टाळा मारायचा आणि देवाला जाय.
नमस्कार, आखुर टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अंकुश मुडे. आज आपण बनपुरी गावामध्ये आलेलो आहे आणि इथून मुडेवाडीच्या गाड्या चिंचणीच्या दिशेने निघालेल्या आहेत. आपल्या समेत या गावातले हे जे मुडेवाडीचे जे यात्रेकरू आहेत ते चार बैलगाड्या घेऊन चिंचणीच्या दिशेने निघालेले आहेत. आपल्या समेत बोलण्यासाठी यात्रेकरू आहेत. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
सयाजी मुडे.
चिंचणीला निघालाय, किती बैलगाड्या घेऊन निघालाय?
चार बैलगाड्या घेऊन चाललो.
कोण कोण निघालाय तुम्ही?
अर्जुन मुडे,
हम्म.
भीमराव काकडे,
हा.
परत शिवाजी मुडे आणि बिरदेव मुडे.
शिवाजी मुडे बिरदेव मुडे.
असे चार जण निघालाय.
हा.
मग आता किती दिवस तिकडे काढणार तुम्ही?
4-5 दिवस. 4-5 दिवस ना? हा, 4-5 दिवस.
कोण कोण निघालाय तुमच्या घरातनं? कोण कोण आहेत?
आमच्या घरातनं आमचे मोठे बंधू जगन्नाथ बिरामुडे किंवा मेहुण सुरेश पिसाळ किंवा आमचे पुतणे हं?
हा. हा. हम्म. हम्म.
बाबू मुडे पुतण्या.
बर.
हा.
असे एकूण किती लोक निघालाय?
पुन्हा मग आमच्या घरातनं 4-5 जण निघालो.
बर. आता तुम्ही यात्रेला निघालाय, कसं वाटतंय?
भारी वाटते.
बर.
हा, आनंद होतोय आम्हाला, आनंद होतोय. आम्ही पहिल्यांदाच चाललोय त्यामुळे.
दरवर्षी जात आहे का?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच चाललोय त्यामुळे आम्हाला ज्यादा उत्साहित आम्ही आहे.
नमस्कार.
नाव काय आपलं?
जगन्नाथ बिरामुडे.
किती बैल जोड आहे तुमच्या?
चार बैल जोडे आहेत त्या.
हा.
अर्जुन बिरामुडे, बिरदेव बिरामुडे, भीमराव काकडे आणि शिवाजी बिरामुडे, शिवाजी मुडे.
हा. लहान मुलांना घेऊन निघालाय?
लहान मुलांना घेऊन निघाले.
काय नवस वगैरे केलतंय?
काय नाही, असं हौसनं चाललेलं आहे. हौस चिंचणीने भरपूर दिलेला आहे देवानं, मायका चिंचणीनं, त्यामुळे हौसनं निघालेला आहे.
बर.
हम्म.
तुमच्या घरात किती जण आहेत ते?
माझ्या घरातली माणसं आहे ती 3, 7, 8, 9 माणसं आहे ती. 9 माणसं, एक फोर, दोन फोर व्हीलर आणि एक बैलगाडी.
बैलगाडी नेण्यापाठीमागचं काय कारण?
हौसन चाललेलं आहे, हौस आहे मला.
ही बैल तुम्ही दरवर्षी विकत घेता का?
नाही नाही, आता चार बैल आहे ती, दोन बैल गाडीला आहे, दोन घरी आहे ती.
बर.
हम्म.
आता हे सगळी सजवून वगैरे घेऊन निघालाय.
हा, सजवून निघालाय.
किती दिवसापासून ही गाडी वगैरे तयार?
आता हे महिना दीड महिना झाला चालूच आहे.
बर.
हम्म.
ही नादच असते.
नादच आहे.
ह्याच्यामध्ये काय शर्यती वगैरे लागतात का तुम्हाला?
लाग नाही नाही, शर्यती नाही. हा.
मग आता तुमच्या संघ सगळे फॅमिली घेऊन निघाला?
Family family family.
किती प्रवास, किती मुक्काम पडते तुमचा?
मुक्काम दोन पडतात.
कुठं कुठं?
एक मनसुळीला आणि एक चिंचणीवर.
हा.
दोन मुक्कावर गाडी जाते.
आणि येताना?
येताना दोन मुक्काम.
नमस्कार.
नाव काय आपलं?
भीमराव महादेव काकडे.
गाव?
मोडेवाडी.
बरं, आता बैलजोडी घेऊन देवाला निघाला, काय नवस वगैरे केलं काय?
हो, नवस नाही काय नाही, पण असती गाडी आमची कायम. आता या 10-12 वर्षातच जरा पडला होता गॅप.
कसं वातावरण असते?
असते कायम. वातावरण चांगलं असते की.
बर, आता तुम्ही फॅमिली घेऊन निघालाय, देवाच्या दर्शनाला निघालाय, किती दिवस पडतात मुक्काम आणि घरचं कसं करता सगळं?
हो. हो, देवादर्शन. घरचं सगळं अरेंजमेंट करून आम्ही जातो. आम्हाला सगळं 7 दिवस लागतात.
हा हा 7 दिवस.
7 दिवस लागतात आम्हाला. होय.
मग आता 7 दिवस घरचं कसं?
घरचं सगळं अरेंजमेंट करून काय काय अडचण येत नसते घरी आम्हाला.
बर, कोण कोण निघालाय तुम्ही?
काय सुद्धा येत नाही. आमच्या घरातलं मुलगा, नातू, सून.
बर, फॅमिलीच घेऊन निघालाय?
हो, फॅमिली, सगळं कुटुंब आहे.
बर बर. बैल तुमचीच घरचे आहेत का ऐकून घेत?
घरच्या गाईची बैल आहेत, घरच्या गाईची आहेत. दोन्ही बी घरच्या गाईची आहेत.
आता तुमच्या सगळे 4 बैलगाड्या आहेत टोटल, हे कसं नियोजन असतंय जावं असतं?
हो, 4 आहेत. नियोजन सगळ्यांनी मिळून मिसळून जायचं
तिथं काय कार्यक्रम असते?
सगळ्यांना. तिथं काय देवापाशी गेल्यानंतर आरती असते त्या संकष्टीला आपल्या आरती असते त्या 5 तारखेला आहे त्या आरत्या.
हा बर,
त्या आरत्या करायच्या आणि पुन्हा निघायचं माघारी.
आरेवाडी करून.
हा, आरेवाडीहून जाताना बी आरेवाडीहून, येताना बी आरेवाडीहून. आरेवाडीला येऊन मुक्काम असतोय.
हा
एक 3-4 तास तिथं आराम घ्यायचा आणि पुन्हा निघायचं पाटीपाटीच घरला.
हा. बैलांचं हाल होत नाही का?
नाही नाही, बैलांचं करणारे हाल करते ती, पण कमीत कमी आम्ही अजिबात हाल करत नाही.
तुम्ही करत नाही?
नाही नाही, बैलांच्या ह्यानं जाणार.
मग ह्यांचं खायचं कसं बैलांचं?
खायचं त्यांचं चारा पाणी सगळं आम्ही घेतलेलं असते सगळं. सगळं त्यांना लागते ते सगळं घेतलेलं असते.
काय आपलं?
नामदेव बिरामुडे.
बरं, आता किती वर्षापासून नेताय देवाला बैलगाडी?
हे दुसरं वर्ष चालू आहे.
नवस वगैरे केलं का?
नाही नाही, हौसन चालू आहे.
किती बैल जोड्या आहेत आणि
आता सध्या माझ्यावर 3 बैल आहेत.
काय करता व्यवसाय काय तुमचा?
व्यवसाय हीच आहे, बैला शेती हीच आहे.
शेती. घरचीच बैल आहे ते?
घरची.
म्हणजे नाद नाद म्हणून काय?
शिवाजी ज्ञानोमुडे, मुड्यावाडे.
बरं, आता चिंचणीला निघालाय, किती जण आहे?
हा, चिंचणी निघालोय. आम्ही 5 जण.
बैल सजवून वगैरे घेऊन निघालाय,
समजा बैल बिल समजा सजवून, गाडी सजवून, तट्या सजवून, समजा सजवून निघालोय.
काय देवाला काय साकडं वगैरे घातलं होतं का?
काय साखर विकत नाही, नवसानं चाललोय, हौसन.
बर, घरचं हो, घरचं कसं आहे? पण घरचं हे सगळं नियोजन गंडल की.
काय काय सुद्धा करत नाही तिला. आय माकुबाई नाही माग राखणीला.
बर, मग निवडणूक.
आय माकुबाईनं मोहरण मत दाखवलं आणि मताला मी देव करून मताला येणार.
बर बर, आता किती मुक्काम पडते तुमचं?
आम्हाला 2 मुक्काम पडते.
कुठं कुठं?
आता आरवाडी देव आणि त्या सलगरला येऊ.
हा बर
तिसऱ्या दिवशी इदुळाबरी तळाव जाणार.
बर, बैलांचा हाल होत नाहीत ना?
तेवढ्या पुरतं होणारच की.
बर
आपला जीव आहे तसा बैलांचा जीव आहे, पण त्यातनं बी दमान ह्याची.
बर बर. आता तुम्ही 4ची जोडी, 4 जण निघालाय, सगळा एक मेळानं माघार येता का?
हा हा, हातात चाललोय असं जायचं ना, माघारी बी असंच यायचं.
हा हा. बैलांचा हाल होत नाहीत?
नाही होत. आणि ज्याला एखाद्याला खुजली येईल ती करल, आपण दामान जायचं,
हा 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 हा. हळूहळू जायचं.
हळूहळू जाय.
मग आता देव करून देवाला ह्या वर्षी काय नवास काय करणार?
काय काय नवाच नाही, काय नाही, हौसन जायचं आणि हौसन यायचं.
बर, मग नाही, पण प्रत्येक व्यवसायामध्ये बदल झाला.
हा, देव देव का. हा
म्हणजे आता जो चालत जात होता तो बैलगाडी घेऊन जायला लागला, बैलगाडी नंतर काही जण गाडीने जाते ते, तुम्ही बैलगाडीने जाताय.
हा
आता विमानानं पण काही जण येते, हेलिकॉप्टरने येते ते, तुम्ही बैलगाडीने का जाताय?
हा, त्याला त्याला आपली ताकद नाही ना, आपल्याला आय माकुबाने ही ताकद दिल्या घेऊन जाणे.
आपली तेवढी ताकद नाही.
हेलिकॉप्टरनं पण येतात लोक.
येणार की.
तुम्ही गाडी का घेऊन जात नाही?
कसली गाडी?
मोठी गाडी.
आम्हाला परवडत नाही.
म्हणजे दोन हीच गाडी परवडते.
आम्हाला बैलगाडीच परवडते.
आपल्याला तेवढी ताकद नको का चार चाकी न्यायला?
इकडे या मोर्या.
या मोरे बोला.
आपल्याला तेवढ्या ताकद नको का? आपल्या ताकदीनं आपण तेवढं घेऊन चाललोय.
आता घरचं कसं करताय तुम्ही आता?
आमचं घरचं अवसान चाललोय आपलं तिच्यासाठी म्हणून.
कोण कोण निघालाय तुम्ही घरातनं?
पोरगा हाय, नातू हाय, मालक आहे, तर मी हाय, गाडीवानी घेतलाय बहिणीचं पोरग.
8-10 दिवस मोडणार.
7 दिवस.
मतदानाला माघारी येताय तुम्ही?
मतदानाला माघारी येतोय 7 दिवस.
गुरुवारी ईदोळा माघारी.
ईदोळा येतोय. तुम्ही तरी बोला.